तर ज्या ताई व्हिजिटला आलेल्या आहेत शॉपवरती त्यांना अष्टलक्ष्मी दिवा, कामाक्षी दिवा, कुंचन सेवा आज विधिवत पूजा करून मिळणार आहे. कारण वार गुरुवार आहे, भरपूरशा ताई आपल्या शॉपला व्हिजिट द्यायला आलेले आहेत. तर शारदा त्रिवेदी ताईंना हातात देणार आहे आपण अष्टलक्ष्मी दिवा. आणि सिटी कुठले काकू? शारदा त्रिवेदी, मुंबई. तुमचं नाव काय ताई?
श्रुती राठोड.
श्रुती राठोड ह्या ताई आपल्या शॉपला आलेल्या आहेत, त्यांनी अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे. पी सी ओडीचं त्यांच्या मुलीसाठी त्यांनी ब्रासलेट घेतलेला आहे. कारण पिरियड्सचे प्रॉब्लेम्स भरपूर आजकाल यंग जनरेशनला आहे, कारण व्यायाम होत नाही, योगा नाही आहे किंवा स्थूलपणा किंवा एका जागी बसून काम, त्यामुळे पी सी ओडीचा खूप प्रॉब्लेम आहे. वाढतं वजनसुद्धा खूप त्रास देत आहे. तर बघा, वेळेवरती मासिक पाळी न येणे, ब्लिडिंग न होणे, ह्याच्यावरती चांगल्या प्रकारे हे पी सी ओडीचं ब्रासलेट काम करतं. तरी सुद्धा आपण ताईंना विधिवत पूजा करून देणार आहे. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. आठ लक्ष्मी आपल्या घरामध्ये आठ लक्ष्मींनी वास करावा किंवा आठही दिशेने आपल्याकडे लक्ष्मी यावी असं ज्यांना वाटतं, कारण अष्टलक्ष्मी दिव्याचं पूजनाने आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी येते. त्याचबरोबर बघा, आठ दिशा, मेन एंट्रन्स आपले आठ आहे, तर आठ दिशेने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि घरामधलं वातावरण जे आहे, ज्या ताईंनी अष्टलक्ष्मी दिवा घेतला त्या ताई सांगतील अगदी घरामधलं वातावरण जे आहे ते सकारात्मक आणि पॉझिटिव्ह राहतं. तर बघा, हा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे अगदी तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे फक्त सतराशे पन्नास रुपयेमध्ये, सगळ्यात मोठ्या साईजचा. तर ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आठला मेसेज करा. सर्वांना विधिवत पूजा करून आपण हे दिवे देणार आहे. आणि माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला ह्या अष्टलक्ष्मी दिव्याची विधिवत पूजा करायची आहे. अगरबत्तीने त्याला ओवाळायचं आहे आणि तुम्ही दिवा तुपाचा, तेलाचा जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही लावू शकता. आणि हा दिवा जो आहे तो घरामध्ये तुमच्या चोवीस तास राहतो बरं का. त्यासोबत बघा, कामाक्षी दिवे सुद्धा ताईंच्या ऑर्डरचेच आहेत. तर श्रद्धा ताईंचा सुद्धा कामाक्षी दिवा ऑर्डरचा आहे. श्रद्धा ताई व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करा नक्की, कारण आज गुरुवारच्या शुभ मुहूर्तावरती आपण तुमच्या कामाक्षी आणि अष्टलक्ष्मी दिव्याची विधिवत पूजा केलेली आहे. काही ताई शॉपला आलेले आहेत, त्यांची सुद्धा अष्टलक्ष्मी दिव्याची आणि कामाक्षी दिव्याची आपण विधिवत पूजा केलेली आहे. तर ज्या ज्या ताईंना कामाक्षी दिवा हवा आहे, हा कोणाचा आहे? सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, हे अशी आपल्याकडं विधिवत आपण ताईंची पूजा केलेली आहे. तर ताईंच्या बघा मुलीचे पिसोडीचं प्रॉ प्रॉब्लेमसाठी ब्रासलेट आहे, त्याची सुद्धा विधिवत पूजा करूया. तर तुम्ही जेव्हा परिधान करणार तेव्हा काय करायचं, तुम्हाला इथून गेल्यानंतर एक रात्र तुमच्या देवघरामध्ये ठेवा.
वाटीमध्ये वगैरे. आणि तुम्ही ॲक्टिवेट करायचं आपल्याला असं आहे धुरावरती, हे बघा असं गायत्री मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता, कारण कसं असतं कोणताही लक्ष्मीचं सुद्धा म्हणू शकता, कारण ह्याला ॲक्टिवेट आणि ह्याला पॉझिटिव्ह करायचं आहे, सकारात्मक करायचं. त्यामुळे तुम्हाला ह्याच्या अगरबत्तीच्या धुरावरती किंवा धूपच्या धुरावरती किंवा अगदी उन्हामध्ये सुद्धा ॲक्टिवेट करू शकता. चार्ज करण्यासाठी तुम्हाला असं त्याला त्याच्यावरती धरायचं आहे, चार्ज करायचं आहे आणि तुमच्या मनातली चांगली इच्छा बोलायची आहे. हे पीसीओडीसाठी खूप चांगलं आहे बरं का. तुमच्या मनातली चांगली इच्छा बोलून तुम्हाला ते परिधान करायचं आहे, हातामध्ये पुन्हा घ्यायचं आहे. आणि जो प्रॉब्लेम आहे तुमचा, जसं की जो प्रॉब्लेम आहे पीसीओडी म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, प्र म्हणजे शंभर टक्के महिलांमध्ये साठ सत्तर टक्के महिलांना पीसीओडीचा प्रॉब्लेम आहेच. वेळेवरती पाळी न येणं, वेळेवरती म्हणजे ब्लिडिंग न होणं किंवा ट्रेस येतो आणि तब्येतसुद्धा वाढते, त्यामुळे हे चांगल्या प्रकारे काम करतं. तर ह्याला तुम्हाला ह्याच्यावरती ॲक्टिवेट करायचं आहे. तर ताईंना आपण पूजा करून देऊया ताईंच्या मुलीसाठी, कारण ज्या कार्यासाठी ताई घेत आहेत स्वामी तुमच्या कृपेने सगळ्यांचे दुःख दारिद्र्य आणि प्रॉब्लेम दूर होऊ दे, हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करते. तर ताईंना आपण हा पूजा विधिवत करून देतोय. मुलीचं नाव काय ताई? प्रियांका. प्रियांका नाव आहे तिचं. तर बघा हे पीसीओडीचं ब्रासलेट सगळ्यांना पूजा करून मिळते, तर हे आपण ताईंना देऊया. श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच ताई कुंचन सेवा ज्या ताईंनी घेतलेली आहे आत्ता, त्या ताईंना बघा आपण एक पंचरत्न देणार आहे कुंचन सेवेसाठी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच बघा भीमसेन ताईंनी अगरबत्ती घेतली घरामधली निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. तर ताईंनी अनुभव सुद्धा सांगितलाच होता तुम्हाला की बघा त्यांना कुंचन सेवे करायची इच्छा झाली आणि त्यांचे अडकलेले पैसे आज अचानक मिळाले, असा ताईंनी अनुभव सुद्धा सांगितलेला आहे. तुम्ही नक्की आपल्या चॅनलवरती बघा. तर आज कसं वाटलं तुम्हाला सर्वांना पूजा करून नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. त्यांचा येतो दिवा काकू. तर बघा असं आपल्याकडे विजिट चालू आहे, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर विजिट करा आणि स्वामी मूर्ती आटला या. तर ह्या ताईंचं कुंचन आहे बघा, म्हणजे कुंचन ताईंनी घेतलं, हे अगरबत्तीचं एक स्टँड घेतलेलं आहे. जसं की ताईंनी सांगितलं सेवा करायची आणि पैसे परत मिळाले मिळाले बघा कुंचन सेवा करायचे आणि पैसे त्यांचे लगेच मिळाले बरं का.
मिळाले. नुसतं मनात आणून सुद्धा, मनातच आणलं. कुंचन सेवा.
असे अनुभव स्वतःचे आहेत बरं का, त्यांचे स्वानुभव.
मिळाले. हम्म, तो अनुभव.
त्यामुळे कसं आहे प्रत्येकाचे स्वानुभव चांगले, म्हणजे जे मनात एखादी गोष्ट आणली आणि पूर्ण तुम्ही श्रद्धेने शीतलतेने देवाला मागितली तर देव तुमची नक्की ही इच्छा पूर्ण करतो. ह्याचा अनुभव आज खूपदा आलेला आहे मला. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.